नमस्कार, anumadhu kitchenमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल मालवणी पद्धतीत गरमागरम अतिशय चविष्ट टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे टोमॅटोचं सार खूपच छान, चटपटीत, टेस्टी लागतं. तोंडाला अगदी चवच येते. रात्रीच्या जेवणामध्ये गरमागरम वाफाळता भात आणि त्यासोबत चटपटीत असं टोमॅटोचं सार एकदम मस्त बेत होतो हा आणि अगदी पटकन तयार होतं. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे पिकलेले टोमॅटो घेऊन त्याचे असे तुकडे करून घेतले. त्याचसोबत एक स्लाइस केलेला कांदा घेतलाय, 4-5 बेडगी मिरची, तुम्ही इथे शंकेश्वरी मिरच्याही वापरू शकता. साधारण एक अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, 15-16 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे सर्व जिन्नस घालून थोडंसं पाणी घालून एकदम बारीक याचं वाटण करून घ्यायचंय. फक्त कढीपत्त्याची पानं नाही घालायची. तर हे पहा, एकदम बारीक वाटण करून घेतले. जेवढं शक्य असेल तेवढं बारीक वाटण करून घ्यायचंय. आता सार बनवण्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलंय. यामध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे फुलल्यावर गॅस एकदम कमी करायचा किंवा बंद केला तरी चालेल. मग यात घालूया पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. कढीपत्त्याची पानं घालून लगेचच वाटण घालायचं. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर वाटण छान तेलावर परतून घेतलंय, याचा कच्चेपणा निघून गेलाय. आता यामध्ये लागेल तसं कोमट पाणी घालायचं. तर हे सार जास्त पातळही ठेवायचं नाही किंवा जास्त घट्ट करायचं नाही. इथे मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलंय. तर याला इतपत मी सैलसर ठेवलं आहे. अजून थोडंसं पाणी घालते कारण हे उकळल्यावर अजून थोडंसं दाटसर होईल. तर हे पहा, इतपत पातळ असं सार ठेवलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून टोमॅटो साराला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं छान उकळी काढून घ्यायची आहे. तर साधारण 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. टोमॅटोच्या साराला छान उकळी आली आहे. या टोमॅटोच्या सारामध्ये सर्व जिन्नस छान एकजीव झालेत. हे टोमॅटोचं सार जसजसं उकळलं जाईल तसा याचा रंग अजून खुलून येतो. याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा.
तयार झालं मस्त गरमागरम चटपटीत मालवणी पद्धतीत टोमॅटोचं सार. रात्रीच्या जेवणामध्ये गरम वाफाळता भात आणि त्यासोबत चटपटीत टोमॅटोचं सार एकदम मस्त बेत होतो हा. तर तुम्हीही अशा पद्धतीने टोमॅटोचं सार नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.